अरे, हा तर एखाद्या इमारतीचा दर्शनी भाग वाटतोय. याला इंग्रजीत फसाड असं म्हणतात. कोणत्याही इमारतीकडे पाहिल्यावर सगळ्यात आधी आपल्याला त्याचे फसाड म्हणजेच समोरची भिंत दिसते. ती जर आकर्षक आणि स्वागतोत्सुक असली तर प्रत्येकाला त्या इमारतीमध्ये जावेसे वाटेल. तुम्हाला तुमच्या गावात असं एक युवा भवन बांधायला आवडेल का, जे पाहून सगळ्यांना तिथे जावेसे वाटेल? युवा भवनात गावातील मुले आणि मोठी माणसे एकत्र येऊन ॲक्टिव्हिटी करू शकतील, खेळ खेळू शकतील आणि बऱ्याच नवीन गोष्टी शिकू शकतील. तर हे आहे तुमचे चॅलेंज. युवा भवनाच्या दर्शनी भागाचे म्हणजेच फेसडचे एक आकर्षक मॉडेल तयार करा. पण ते तयार करण्याआधी या प्रश्नांचा विचार करा. तुमच्या युवा भवनाचा आकार कसा असेल? त्रिकोणी, चौकोनी की गोल? त्यामध्ये किती मजले असतील? सामान्यपणे कोणत्याही इमारतीची लांबी ही मीटरमध्ये मोजतात, पण आपण एक छोटे मॉडेल तयार करणार आहोत म्हणून तुम्ही सेंटीमीटरचा वापर करू शकता. प्रवेशद्वार रंगीत आणि मोठे असावे का? दरवाजाचा आकार कसा असायला हवा? इमारतीला किती खिडक्या आणि बाल्कनी असाव्यात? आता एका कागदावर तुमच्या इमारतीचे चित्र काढा. इमारतीचा प्रत्येक भाग योग्य आकाराचा असेल आणि इमारत संतुलित दिसेल याची काळजी घ्या. आता अशा प्रकारे घडी घालून इमारतीचे फसाड कसे असेल याचे मॉडेल तयार करा. या भिंतीला आकर्षक करण्यासाठी तुम्ही त्याला सजवूही शकता. आणि हो, तुमच्या युवा भवनाला नाव द्यायला विसरू नका. तुमच्या मॉडेलचा फोटो काढून आम्हाला पाठवा. All the best!